पंढरपूर पासून अगदी जवळ पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजिक सागर डेव्हलपर्सच्या च्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो हो, आहोत ओपन प्लॉट भव्य प्रकल्प शिवनगरी शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक प्लॉट यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईट ची सोय स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला कंपाऊंड चिल्ड्रन पार्क ओपन स्पेस वॉकिंग ट्रॅक ओपन जिम तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे तर मग सर्व सोयीनीयुक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंग साठी आजच संपर्क करा साईटचा पत्ता लोटस कोर पाठीमागे जुना कासेगाव रोड पंढरपूर मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस घडामोडी पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनल वरील म्हणजे पंढरी वार्ता न्यूज ला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन क्लिक करा निश्चितच पंढरपूर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने आजच्या भरायच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं या ठिकाणी अठरा प्रभागामधल्या छत्तीस उमेदवारांना त्याचबरोबर नगराध्यक्षाच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आज ए बी फॉर्म मी बी फॉर्म आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे सबमिट केलेले आहेत निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ताकदीनं पंढरपूर नगर परिषद लढवण्याच्या बाबतीत निर्णय झाला आणि त्या अनुषंगाने सगळ्यांचे उमेदवारांचे बी फॉर्म आज मी निवडणूक प्रभारी या नात्यानं त्या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे दिलेले आहेत मला निश्चितपणाने खात्री आहे की संबंध देशभरामध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पक्षाचं असलेलं वातावरण त्यांच्या माध्यमातून झालेला विकास हा लोकांच्या डोळ्यासमोर आहे त्याचबरोबर पंढरपूर नगर परिषदेमध्ये गेल्या सहा सात वर्षापासून राज्याचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आमच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाणसाहेब असतील या दोघांच्याही ने नेतृत्वामध्ये या ठिकाणी पंढरपूर नगर परिषदेच्या माध्यमातून सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न आमचे नेते आदरणीय माझे आमदार प्रशांतजी परिचारक असतील पंढरपूर मंगळवेडा तालुक्याचे आमदार आदरणीय समाधान दादा या दोन्ही नेतृत्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी नगर परिषदेच्या माध्यमातून पंढरपूर शहरातल्या सर्व वार्डामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची विकासाची कामं या ठिकाणी पोचलेली आहेत लोकांच्या घराघरापर्यंत आम्ही पोचलो आहे मला निश्चितपणाने खात्री आहे भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर भरभरून अशा पद्धतीनं आमचे सर्व उमेदवार या ठिकाणी विजयी होतील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे त्याचबरोबर थेट जनतेतनं नगराध्यक्षाची निवडणूक या निमित्ताने होती नगराध्यक्षसुद्धा भारतीय जनता पक्षाच्या चिन्हावर भरघोस अशा मताधिक्याने निवडून येईल आणि पुन्हा एकदा पंढरपूर शहरामध्ये विकासाची गंगा जी सातत्याने अविरतपणे सुरू आहे ती पक्षाच्या माध्यमातून आम्ही शेवटच्या घटकापर्यंत आणू अशा पद्धतीचा मला तमाम मतदार बंधू भगिनी माता भगिनी यांना या निमित्ताने विश्वास द्यायचा तरुणांचा संग्रह केलेला आहे आता आहे निश्चित निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून माझ्यासारखे असंख्य तरुण सहकारी सा आज सार्वजनिक जीवनामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि मला दोन्ही आमच्या नेतेमंडळींचं पक्ष नेतृत्वाचा आभार मानायचा आहे की ह्या वर्षीच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त तरुणांना संधी द्यायचा प्रयत्न आमच्या नेतेमंडळींनी केला आहे अनेक माझ्यासारखे तरुण आज नगर परिषदेमध्ये आपल्याला पुढच्या येणाऱ्या तीन तारखेच्या निकालावर दिसतील आणि अतिशय चांगले उमेदवार सक्षम उमेदवार शिक्षित उमेदवार देण्याचा प्रयत्न पार्टीच्या माध्यमातून झाला आहे मी याबद्दल आमचे नेते आदरणीय ने प्रशांत मालक त्याचबरोबर पंढरपूर मंगळवाडा तालुक्याचे आमदार आदरणीय समाधानदादा त्याचबरोबर पक्ष नेतृत्वाचा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आमदार जयकुमार गोरेसाहेब जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण या सर्वांच्या मदतीनं एक तरुणांना चांगल्या पद्धतीनं संधी द्यायचा प्रयत्न या नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने झाला आहे असं माझं नक्की या निमित्ताने सम सर्व मतदारांना मला सांगायचं नगरपालिका निवडणुकीत नगरपालिका निवडणुकीत निश्चितच विकासाची कामं करत असताना काही कामं अर्धवट सुरू असताना धूळ ही येणं साहजिक आहे परंतु मला निश्चितपणाने खात्री आहे जी काय दुरावस्था रस्त्याची वगैरे काही प्रमाणात झाली असेल किंवा काम सुरू असताना असेल ते लवकरात लवकर पूर्णत्वाकडे नेऊन पंढरपूर शहरातील नागरिकांना सर्व अंगाने आरोग्य त्यांचं सुरक्षित राहावं यासाठी नगरपरिषद प्रयत्नशील आहे आमचे नेतेही प्रयत्नशील आहेत त्यामुळे मला निश्चितपणाने खात्री आहे ज्या काय अडचणी लोकांना सध्या भेडसावत आहेत त्या निश्चितच त्यातनं मुक्ती मिळेल आणि चांगल्या पद्धतीचा विकास चांगल्या पद्धतीचे रस्ते पाण्याच्या सुविधा देवाबत्ती या सर्व माध्यमातनं पाणीपुरवठा आम्ही लोकांपर्यंत पोचू ज्या अडचणी राहिलेल्या आहेत त्याही पूर्ण करण्यासाठी आजच्या या अर्ज भरण्या शेवटच्या दिवशी मी या निमित्ताने आम्ही सगळ्यांनी संकल्प केला आहे आणि निश्चितपणाने खात्री आहे की तो संकल्प सर्व मतदार राजांच्या आशीर्वादाने आम्ही तो संकल्प पूर्णत्वाकडे नेऊ अशा पद्धतीचा मला विश्वास आहे निश्चितच लोकशाहीमध्ये प्रत्येकाला उभा राहण्याचा अधिकार आहे आज ते त्या पक्षाकडून उभारले त्यांच्या त्यांच्या विचारांवर ते लढत आहेत आम्ही आमच्या विचारांवर लढतो आहे त्यामुळं निश्चितच त्यांना जशी विजयाची खात्री आहे तशी आम्हालाही विजयाची खात्री आहे त्यामुळे मला खात्री आहे की भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आमच्या दोन्ही नेते मंडळींच्या नेतृत्वाखाली पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली तमाम मतदार बंगुरींच्या आशीर्वादाने आमचा नगराध्यक्षही चांगल्या मतांनी निवडून येईल आणि खाली दिलेले जे छत्तीस उमेदवार आहेत सर्व वार्डामधले तेही चांगल्या मतांनी निवडून येतील अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास आहे चाळीस वर्षाचे चाळीस वर्षाची सत्ता उतरून टाकण्यासाठी दुहेरी लढत आहे सर्व विरोधक एकवटले गेल्या अनेक वर्षापासून चाळीस वर्षे सत्ता उतरून टाकण्याचा प्रयत्न विरोधकांकडनं किंवा आमच्या समोरील विचारांकडनं सातत्याने होत आलेला आहे परंतु आपल्या सगळ्याला माहीत आहे की पंढरपूर शहरातील नागरिकांचा विश्वास हा परिचारक कुटुंबियावर आहे पर्यायानं भारतीय जनता पक्षाबरोबर आहे पांडुरंग परिवारावर आहे हे आजपर्यंत जनतेनं दाखवून दिले आणि तोच विश्वास ह्या वर्षीसुद्धा मतदार बंधू भगिनी माता भगिनी या ठिकाणी सार्थ करून दाखवतील अशा मला तमाम सर्व मायासारख्या कार्यकर्त्यांना या निमित्ताने विश्वास आहे इलेक्शन हे आव्हान असतंच इलेक्शनच्या वेळेला निवडणूक सुरू आहे म्हणल्यावर आव्हान आवाहन समोरच्या जे आव्हान असतं आपलं आव्हान त्यांना असतं की हार जीत होतच असते परंतु मला खात्री आहे की हे आव्हान जरी असलं तरी विकासाच्या जोरावर आम्ही या निमित्ताने पंढरपूर नगर परिषदेवर नगराध्यक्षसहित आम्ही झेंडा फडकू अशा पद्धतीचा मला या ठिकाणी आपल्याला विश्वास द्यायचा होत असेल काय अजून कल्प का स्पष्टता नाही आहे कुठंच त्यामुळं मी त्याच्यावर बोलू शक ब आत्ता बोलणार नाही आपल्याला आज तीन वायापर्यंत मुदत आहे त्यानंतर चित्र पिक्चर सगळ्यांचा क्लिअर होईल आपल्याला असं पाटलाकडनं दोन वेळा दंड फोपट आलं होतं आता परिवर्तन आघाडी लावण्यात येते काय ही दंड तोपटायची निवडणूक नाही ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जीव सामाजिक जीवनात जी। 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 काम केलेल्या लोकांना या मतदार रूप मतदार रूपी आशीर्वाद देऊन त्यांचं चालू असलेलं काम हे अधिक चांगलं व्हावं ह्याचा पाठबळ देण्यासाठी पाठीवर हात टाकण्याची निवडणूक आहे त्यामुळे मला खात्री आहे ही काय दंडथोपट्याने निवडणूक नाही जेव्हा जेव्हा प्रसंगी येतील त्या त्यावेळेस दंडथोपट्याचा आपण बघून घेऊ परंतु ही कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि विकासाची निवडणूक आहे त्यामुळं एवढंच मला या सांगा नाही आत्ता आपण पदासाठी सर्वसाधारण महिला हे आरक्षण निघालेलं असल्यामुळं सौभाग्यवती श्यामल लक्ष्मण शिरसट यांचा पक्षाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि ते चांगल्या मताने विजयी होतील अशा पद्धतीचा मला विश्वास आहे वर्षापासून नगर परिषद पंढरपूर नगर परिषद सत्ता परिचारक अशा आहे आणि ही सत्ता रोखण्यासाठी अनेक सर्व संघटना अनेक पक्ष एकत्रित आले याचा परिणाम आपल्या आजपर्यंत ज्या ज्या वेळा सार्वत्रिक पंढरपूर नगर परिषदेची निवडणूक झाली त्या त्या वेळेला विरोधक सगळे एकजुटीनं आमच्या समोर विरोधात असायचे तरी सगळे एक असताना सुद्धा कायमच लोकांचा मतदारांचा विश्वास परिचारक कुटुंबियावर असल्यामुळं आम्ही ती निवडणूक लढून यायचो जिंकून दाखवायचो मेजॉरिटी आमची यायची आणि ह्या वर्षी तर अतिशय चांगलं वातावरण आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या तमाम सर्व कार्यकर्त्यांमध्ये आणि मला निश्चितपणाने खात्री आहे की बिहारची असेल निवडणूक पाठीमागच्या काही निवडणुका झाल्यानंतर हे कार्यकर्त्यांचं मॉरल मनोबल या निवडणुकीच्या निमित्ताने निश्चितपणाने वाढलेलं आहे आणि अधिक ताकदीनं आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता कामाला ला लागलेला आहे येणाऱ्या तीन तारखेला आपल्याला मतदारपेठीतनं मतमोजणीतनं या ठिकाणी आपल्याला दिसेल की भारतीय जनता पक्षाचं वातावरण आज तमाम पंढरपूरसुद्धा भाजपमय झालेलं आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळेल

आज पांडुरंग परिवाराकडं असलेल्या ज्या ज्या संस्था आहेत त्या अतिशय शिखरावर नेण्याचं काम स्वर्गीय मोठ्या मालकांनी केलं आणि तोच वारसा आज समाजामध्ये रुजवण्याचं काम आमचे नेते आदरणीय प्रशांतजी परिचारक साहेब असतील आमचे सर्व कार्यकर्ते या निमित्ताने करत आहेत त्यामुळं तिथं कुठं बोलायला संधी नाही तर विकास करत असताना हे म्हणजे विरोधकाकडनं बोललं जाणारच आहे ते काय आम्ही गृहित धरून आहे परंतु तरीसुद्धा सातत्याने गेली चाळीस वर्षापासून आज पंढरपूर नगर परिषदेचं नेतृत्व आमच्या कुटुंबाच्या माध्यमातून या ठिकाणी होतं त्यामुळं विरोधक बोलणारच आहेत ते विरो विरोधकाला आता पुढं प्रचार जसा होईल तसं त्या त्या पद्धतीनं उत्तर आमचे नेते असतील आमचे कार्यकर्ते या निमित्ताने देतील मला एवढी खात्री आपल्याला द्यायची आहे की तमाम मतदारांचा आमच्या कुटुंबावर किंवा भारतीय जनता पक्षावर विश्वास आहे हे आपल्याला येणाऱ्या तीन तारखेला दिसेल आणि संपूर्ण पंढरपूर शहर हे भाजपमय झालेलं आपल्याला तीन तारखेच्या निवडणुकीमध्ये मतमोजणीमध्ये दिसेल असा मला विश्वास आहे आम्हाला तमाम मतदार राजा बंधू भगिनी माता भगिनीने आशीर्वाद आमच्या सर्व उमेदवारांना द्यावेत आणि येणाऱ्या दोन तारखेला नगराध्यक्षांसाठी असो किंवा खालील सगळ्या नगरसेवक नगरसेवकांसाठी असो याला भरभरून अशा पद्धतीचा आशीर्वाद तमाम मतदार राजांनी द्यावा आणि कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून उभा राहिलेल्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावं असं मी आपल्या प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून तमाम मतदार राजाला या ठिकाणी आवाहन करतो